देव दिवाळी ही कार्तिक पौर्णिमेला साजरी करण्यात येते. असं म्हणतात की या दिवशी देव पृथ्वी तलावरती येतात. देवदिवाळीच्या दिवशी दिवे दान करण्याची परंपरा आपल्याकडे आहे. यामुळे सर्व प्रकारची संकटं दूर होतात आणि जीवनात सुखशांती आणि समृद्धी येते. त्यामुळे दिवे कधी आणि कुठे दान करावे आणि किती दिवे दान करायचे आहेत तर हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी पूजा तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे पूजा's कॉर्नरमध्ये. तर हिंदू पंचांगानुसार कार्तिक पौर्णिमा तिथी ही शुक्रवारी 15 नोव्हेंबरला सकाळी 6:19 ते 16 नोव्हेंबर रोजी मध्यरात्री 2:57 असणार आहे. उदय तिथीनुसार 15 नोव्हेंबरला कार्तिक पौर्णिमा असून या दिवशी देवदिवाळी ही साजरी केली जाणार आहे. आपल्या संस्कृतीमध्ये कार्तिक महिन्यात 3 सण साजरे केले जातात. या महिन्याच्या कृष्ण चतुर्थीला छोटी दिवाळी साजरी केली जाते, तर दिवाळी अमावस्येच्या रात्री आणि देवदिवाळी कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी साजरी केली जाते. छोटी दिवाळी आणि दीपावलीच्या शुभ मुहूर्तावरती पृथ्वीवर मानवाकडून दिवे लावले जातात. त्याचवेळी देवदिवाळी हा सण पृथ्वीवरती साजरा केला जातो. देवदिवाळीच्या मुहूर्तावरती मंदिरे आणि देवस्थानांची विशेष सजावट केली जाते, चित्रे काढली जातात, फुलांची रांगोळी काढली जाते, रात्री असंख्य दिवे लावले जातात. तर हे सर्व कारण कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी देवदिवाळी साजरी करण्यासाठी पृथ्वीवरती येतात. त्रिपुरासुराच्या अत्याचाराने हैराण झालेल्या देवतांनी भगवान शिवाला त्यांच्या दहशतीपासून मुक्त करण्यासाठी प्रार्थना केली. देवतांची विनंती ऐकून भगवान आणि या दिवशी त्रिपुरासुराचा भयंकर युद्धात त्याचा वध केला आणि त्यामुळेच याला त्रिपुरारी पौर्णिमा असं म्हटलं जातं. तर भगवान शिवाने हे शौर्य प्रदोष काळात कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी दाखवले होते. पुराणानुसार या विजयाच्या स्मरणार्थ देवतांनी शिवाची नगरी काशी आणि स्वर्ग येथे दिवे लावून देवदिवाळी साजरी केली. तेव्हापासून देवदिवाळीचा सण आपल्याला भगवान शिवाच्या या महान विजयाची आठवण करून देतो. तर या दिवशी देवता प्रकाशाचे प्रतीक असलेले दिवे लावून भगवान शंकरांची पूजा करतात. हा सण वाईटावरती चांगल्याच्या विजयाचे प्रतीक आहे आणि आपल्या जीवनात प्रकाश पसरवण्याचा संदेश देतो. तर दीपदान कधी करावे हे आपण पाहून घेऊया. तर दीपदान हे आपल्याला प्रदोष काळात किंवा नंतर देखील दान करू शकता. प्रदोष काळ देवदिवाळीचा मुहूर्त 15 नोव्हेंबर रोजी सायंकाळी 5:10 ते 7:47 या कालावधीमध्ये तुम्हाला दीपदान करायचं आहे. सर्व स्नान, पर्व आणि व्रताच्या वेळी दीपदान करतात. धनत्रयोदशी, नरक चतुर्दशी, यमद्वितीया, दिवाळी, अमावस्या किंवा पौर्णिमेला दीपदान केले जाते. देवदिवाळीला आपल्याला पहिला दिवा घरातील देवघर किंवा मंदिरामध्ये ठेवायचा आहे.
तर घरात मंदिर हे पवित्र आणि आध्यात्मिक ठिकाण असते, जिथे दररोज पूजा केली जाते. त्यामुळे देवघरात ठेवलेला दिवा घरातील वातावरण शुद्ध करतो. तसेच हा दिवा घराच्या सर्व सदस्यांना सकारात्मक आणि स्फूर्ती देतो असा समज आहे. तर विशेषतः पहाटे किंवा सायंकाळच्या आरतीत हा दिवा प्रज्वलित करावा, म्हणजे दिव्याचा प्रकाश आणि ऊर्जेचा संचार आपल्या घरामध्ये सर्वत्र होतो. त्यानंतर आपण जिथे पूजा करणार असू किंवा पूजा मांडणी करणार असो त्या ठिकाणीही आपल्याला असा दिवा लावायचा आहे. जिथे लक्ष्मीपूजन करणार आहोत तिथं आपल्याला या दिवशी अखंड दिवा लावायचा आहे. दिवा विझणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. या दिव्याचा हेतू म्हणजे देवी लक्ष्मीचे स्वागत करणे आणि तिला घरात स्थिर ठेवणे असे मानले जाते. तर लक्ष्मीपूजनाच्या ठिकाणी लावलेला दिवा आर्थिक समृद्धीचे प्रतीक आहे. त्यामुळे आपण जिथे माता लक्ष्मीचं पूजन करणार आहोत, भगवान विष्णूंचं पूजन करणार आहोत, तर तिथे आपल्याला तुपाचा दिवा लावायचा आहे, कारण तुपाचा दिवा शुभ संकेत देतो आणि घरामध्ये समृद्धी आणतो. त्यानंतर आपल्या हिंदू धर्मामध्ये तुळस ही अत्यंत पवित्र वनस्पती मानली जाते. तुळशीला धार्मिक दृष्टिकोनातून विशेष महत्त्व आहे. तर देवदिवाळीच्या दिवशी म्हणजे कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी तुळशी विवाहाचा शेवटचा दिवस असतो. या दिवशी तुळशी विवाह संपन्न केला जातो. देवदिवाळीच्या दिवशी तुळशीच्या रोपाजवळ आपल्याला दिवा ठेवायचा आहे. त्यामुळे घरातील नकारात्मकता नष्ट होते आणि वातावरण शुद्ध राहते. तुळशीचा दिवा म्हणजे देव आणि निसर्गाशी आपले संबंध दृढ करणे अशी धारणा आहे. यामुळे तुळशीजवळ लावलेला दिवा घरातील सदस्यांना शारीरिक व मानसिक आरोग्य प्रदान करतो असा समज आहे. तुळशीजवळ आपल्याला गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. तुळशीची आणि दिव्याचीही छान अशी हळद, कुंकू, अक्षदा, फुलं वाहून आपल्याला पूजा करायची आहे. दीप धूप लावायचा आहे आणि या दिवशी तुळशीजवळ हा दिवा आपल्याला असाच ठेवून द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती दिवा लावायचा आहे. देवदिवाळीतील हा महत्त्वाचा रिवाज आहे की मुख्य दरवाजा हा घरात येणाऱ्या ऊर्जेचा मार्ग असतो, म्हणूनच प्रवेशद्वारावरती लावलेला दिवा आपल्या घरात सकारात्मक ऊर्जेचे स्वागत करतो. तसेच हा दिवा घराला दुष्ट शक्तीपासूनही संरक्षण देतो. देवदिवाळीच्या दिवशी आपल्याला प्रवेशद्वारावरती दोन दिवे ठेवायचे आहेत, जे आपल्या घरामध्ये आनंद, शांती आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाईल. देवदिवाळीला दिवे लावल्यामुळे प्रकाशाची उपासना होते, प्रकाशाने अंधकार दूर होतो, तसेच जीवनात नवीन उमेद आणि आशा निर्माण होते. दिव्याचा प्रकाश हा देवाशी संबंध जोडण्याचे प्रतीक मानला जातो. या दिवशी दिवे लावल्याने वातावरणात उत्साह निर्माण होतो, तसेच घरात शांती, सुख आणि समृद्धीचा संचार होतो. दिवे लावल्याने केवळ आपल्या जीवनात प्रकाश येतो असे नाही, तर आपल्या मनात आणि विचारांमध्येही सकारात्मकतेचा उदय होतो.
या दिवशी आपल्याला स्वयंपाकघरही स्वच्छ करून स्वयंपाकघरामध्येही एक दिवा लावून ठेवायचा आहे. तुम्ही हे कार्य प्रदोष काळातही करू शकता. फक्त झोपायच्या वेळेस तुम्ही गॅस बंद करून हा दिवा असाच ठेवत ठेवायचा आहे. kartik purnima आणि देवदीपावली हे शुक्रवारी आलेले आहे, त्यामुळे शुक्रवारी आपल्याला अन्नपूर्णा देवीची पूजा करायची आहे. अन्नपूर्णा देवी म्हणजे आपलं स्वयंपाकघर. स्वयंपाकघरामध्ये समोरील भिंतीवरती आपल्याला हळदीच्या साहाय्याने स्वस्तिक काढून एक तुपाचा दिवा लावून इथे छान अशी पूजा करायची आहे. आपली जी गॅस शेगडी असते तिचीही दीप, धूप, हळद, कुंकू, अक्षदा, फुलं वाहून आपल्याला छान अशी पूजा करून इथे एक आपल्याला दिवा ठेवायचा आहे. तर दुर्गम स्थळी किंवा भूमीवर दीपदान केल्याने व्यक्ती नरकात जाण्यापासून वाचतो असं सांगण्यात येतं. तर पद्मपुराणाच्या उत्तरखंडात स्वयं महादेव कार्तिकेयला दिवाळी आणि कार्तिक कृष्ण पक्षाच्या 5 दिवसात दीपदान करण्याचे विशेष महत्त्व असल्याचे सांगितले गेलेले आहे. त्यानंतर हे दिवे आपण कुठे दान करायचे, तर हे दिवे आपण मंदिरात दान करायचे आहेत. एखाद्या विद्वान ब्राह्मणाच्या घरी देखील तुम्ही दिवे दान करू शकता. नदीच्या काठावरती किंवा नदीमध्ये हे दिवे दान करायचे आहेत. शेताच्या बाजूलाही तुम्ही दिवे दान करू शकता. असाही प्रश्न येतो की किती दिवे दान करावे, तर देव दिवाळीला नदीच्या काठावरती तुम्ही 11, 21, 51 किंवा 108 दिवे दान करू शकता. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही यापेक्षाही जास्त दिवे लावू शकता. देवदिवाळीला खूप महत्त्व आहे. हा उत्सव देव उठणी एकादशीच्या दिवशी सुरू होतो आणि कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी संपतो. वाराणसीमध्ये देवदिवाळी ही कृतज्ञतेचा सण आहे. तर आपल्या देशासाठी बलिदान देणाऱ्या सैनिकांना श्रद्धांजली अर्पित करण्याची वेळ आहे. फुले, पुष्पहार आणि दिव्यांनी सजवलेल्या अमर जवान ज्योती इथे शहीदांना आदरांजली वाहण्यासाठी दशाश्वमेध या घाटावरती. तर या दिवशी देवांना नैवेद्य म्हणून फळे आणि मिठाई अर्पण करा. भगवान शिव, विष्णू, माता पार्वती आणि गणपती बाप्पांची आरती करा. एकदा पूर्ण झाल्यावरती तुमची प्रार्थना करा आणि त्यांच्याकडून आशीर्वाद घ्या. दिवे दान करण्याचे फायदे सांगण्याचे झाले तर अकाली मृत्यू टाळण्यासाठी दिवे दान करायचे असतात. आपल्या मृत नातेवाईकांसाठी अर्थात पितरांच्या उद्धारासाठीही दिवे दान केले जातात. देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांना प्रसन्न करण्यासाठी त्यांच्या आशीर्वादासाठी दिवे दान करतात. यम, शनी, राहू आणि केतू यांचा वाईट प्रभाव टाळण्यासाठी दिवे दान करायचे आहेत. सर्व प्रकारचे त्रास, वाद आणि संकटे टाळण्यासाठी दिवेदान करा. जीवनातील अंधार दूर करण्यासाठी आणि प्रकाश आणण्यासाठी आपण दिवेदान करायचे आहेत. मोक्षप्राप्तीसाठी दिवेदान करा. कोणत्याही प्रकारची पूजा किंवा शुभ कार्य यशस्वी होण्यासाठी दिवेदान करतात. घरामध्ये संपत्ती आणि समृद्धी सुनिश्चित करण्यासाठी याला दीपदान देखील म्हणतात. तर कार्तिक महिन्यात भगवान विष्णू आणि त्यांच्या अवतारांसमोर दिवा लावल्याने सर्व यज्ञ आणि तीर्थयात्रा आणि दान यांचे फळ मिळते.
कसा वाटला आजचा व्हिडिओ आणि आजची माहिती मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशा छान छान आणि माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी पूजा's कॉर्नरला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनही क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओज असेच पाहता येतील. चला तर मग भेटूया अशाच एका छानसे आणि माहितीपूर्ण व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद. श्री swami samarth.